नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा, पैसे जमा होण्याची तारीखही सांगितली. काय आहे ही बातमी बघणार आहोत या व्हिडिओमध्ये सविस्तर. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देणार असल्याची घोषणाच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली. येत्या बारा जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार असल्याची माहितीही धनंजय मुंडे यांनी लातूरमधून दिली. खरीपातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना साडेचार हजार कोटी रुपयाचे पॅकेज सरकारने जाहीर केले आहे. या पॅकेजच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा धनंजय मुंडे यांनी लातूरमधून केली. दरम्यान कापसाचं मात्र क्विंटलावर द्यायचं की हेक्टरवर द्यायचं हे फक्त अजून ठरवायचं राहिलं आहे, त्यामुळे तेही लवकर ठरवलं जाईल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनाही लाभ मिळवून देण्यात येणार आहे. हे पैसे बारा जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील असेही धनंजय मुंडे यांनी सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.